दी इंटरनॅशनल क्रिएटिव्ह क्लबच्या वतीने पुण्यामध्ये बरेचसे उपक्रम घेतले जातात. अतिशय क्रियाशील संस्था आहे. त्यांच्या वतीनं आता नवीन एक उपक्रम घेण्यात येत आहे, बालनाट्य स्पर्धा घेण्यात येत आहे. त्यामुळं बालकांना, मुलांना जी आता नवीन संधी प्राप्त होईल, त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल, रंगमंचाची गोडी वाढेल, ह्या संदर्भातलं हा उपक्रम आहे. मला असं वाटतं आहे की सर्व मुलांनी, बालकांनी ज्यांना नाट्याची आवड आहे, रंगमंचाची आवड आहे, त्यांनी समोर यावं, आपल्या कलागुणांना त्यामुळं वाव मिळेल. आणि ह्यासाठी जी काय स्पर्धा डिसेंबरमध्ये होणार आहे त्यामध्ये अतुल परचुरेंच्या ज्या काय आठवणी आहेत, त्यांनी घेतलेला पुढाकार आहे, ह्या सर्व गोष्टींचा उहापोह त्यावेळी होईल आणि आपल्या क्षेत्राला, रंगमंचाला आणि कलेला त्यामुळं एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा मिळेल असं मला वाटतंय. आपण सर्वांनी ह्यामध्ये समोर यावं, आपलं नाव नोंदवावं आणि स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना या निमित्ताने आवाहन करतो. धन्यवाद.